माजी उपमहापौर भूपाल शेटे आणि मुलगा प्रसाद शेटे यांची बदनामी करून त्यांना ठार मारण्याची धमकी देणारा मजकूर सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या प्रकरणी Kolhapur महापालिकेचे निलंबित मुख्य लेखापरीक्षक संजय भोसले यांच्या विरोधात लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री अदखलपात्र गुन्हा दाखल झालाय.
माजी उपमहापौर भूपाल शेटे यांनी Kolhapur महापालिकेतील घरफाळा घोटाळा उघड केला. त्यानंतर तत्कालीन कर निर्धारक संजय भोसले यांच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन अटकेची कारवाई झाली आहे. त्याचा राग धरून भोसले यांनी भूपाल शेटे आणि त्यांचा मुलगा प्रसाद यांच्याविषयी व्हॉट्सअपवर बदनामीकारक आणि ठार मारण्याची धमकी देणारा मजकूर व्हायरल केलाय. याबाबतची तक्रार शेटे यांनी दिल्यावर लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात भोसलेंविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान भोसलेंवर पाच कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचं भूपाल शेटे यांनी सांगितलं.
काल संजय भोसलेला त्याच्यावर रीतसर गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचबरोबर त्याच्या ब ते त्याच्यावर आणि अनिल गजानन पवार याच्यावर मी पाच कोटीचा अब्रू नुकसानचा दावा दाखल करणार आहे.